हरे कृष्णा इलेक्ट्रिक्स. आमच्याकडे ग्राइंडर, कटर, पॉवर टूल्स, पाण्याचे पंप होलसेल दरात मिळतील. तसंच पाण्याचे पंप रिपेअर करून मिळतील. आमचा पत्ता हॉटेल अन्नपूर्णाजवळ, शिरोडा नाका, vengurla. प्रोप्रायटर ओंकार साळगावकर. संपर्क 9552305205, 9403097330.
मी डॉक्टर संजय कॅपे, अध्यक्ष, रोटरी क्लब ऑफ kudal. आज या ठिकाणी आपल्याशी दिनांक 24 आणि 25 जानेवारी रोजी कुडाळमध्ये होणाऱ्या बालरोग शस्त्रक्रिया शिबिरासंदर्भात माहिती देण्यासाठी इथे उपस्थित आहेत. आपल्याला माहीतच आहे की रोटरी नेहमी आरोग्याच्या विषयात काम करताना आजार होऊ नये आणि आजार झाल्यानंतर ट्रीटमेंट काय द्यावी याबाबत नेहमीच अग्रेसर असते. तर हा कॅम्प त्या अनुषंगाने गेली 6 वर्ष आम्ही kudal येथे घेत आहोत. या कॅम्पमध्ये प्रामुख्याने डॉक्टर संजय निगुडकर यांची सुशीला ट्रस्ट तसेच रोटरी क्लब ऑफ kudal आणि त्यानंतर बॅरिस्टर नाथ पै संस्था आणि सिव्हिल सर्जन sindhudurg आणि डॉक्टर अमेय देसाई मुंबई या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने गेली 6 वर्ष आम्ही हा कॅम्प या ठिकाणी घेत आहोत. यावर्षी दिनांक 24 जानेवारी रोजी हा कॅम्प, 24 आणि 25 जानेवारी रोजी हा कॅम्प माता बाल रुग्णालयामध्ये संपन्न होत आहे. आपल्याला माहीत आहे की काही बालकांना व्यंग असतं आणि ती व्यंग आपण ऑपरेशनने दुरुस्त करू शकतो किंवा त्याच्यावरती निदान करू शकतो आणि अशा बालकांना ती संजीवनी ठरते. त्यांच्या पुढच्या आयुष्यामध्ये अशी सर्जरी त्यांना फार मोठं वरदान देऊन जाते. तर हाच उद्देश या पाठीमागे आहे. सुमारे 40 बालकं यावेळी आम्ही निवडलेली आहेत आणि ती उद्या माता बाल रुग्णालय kudal येथे ॲडमिट होत आहेत. आणि या बालकांवरती सर्जरी करण्यासाठी अतिशय तज्ज्ञ अशी टीम आम्ही मुंबईवरून मागवलेली आहे. अर्थात ही टीम उत्स्फूर्त आहे, म्हणजे यांना आम्ही बोलवलं तरी सुद्धा त्यांची स्वतःची इच्छा आहे की अशा ठिकाणी आम्ही येऊन कॅम्प करावे. यातली प्रमुख नाव म्हणजे डॉक्टर संजय ओक, आपल्याला सर्वांना माहीत असेल, अतिशय प्रसिद्ध ही व्यक्ती आहे. लॅप्रोस्कोपिक सर्जन, KEMचे डीन आणि Covid task force Maharashtra state यांचे सदस्य अशी ही महनीय व्यक्ती स्वतः सर्जरीसाठी उद्या परवा आपल्या या ठिकाणी कुडाळमध्ये येत आहे. त्यांच्याबरोबर त्यांचे सन्माननीय इतर स्पेशालिस्ट सर्जन्स आणि स्पेशालिस्ट ॲनेस्थेटिस्ट तसेच स्पेशालिस्ट असिस्टंट अशी सर्व 12 ते 13 लोकांची टीम आपल्या कुडाळमध्ये 2 दिवस मुक्काम करून या सर्जरी सतत 24 आणि 25 रोजी करणार आहेत. तर यासाठी आम्ही सर्व परी तयारी केलेली आहे.
डॉक्टर निगुडकर हॉस्पिटल यांनी सर्जरीची जी जबाबदारी असते, म्हणजे इन्स्ट्रुमेंट्स असतील किंवा मेडिसिन्स असतील किंवा ती जी सगळी व्यवस्था असेल ती त्यांनी केलेली आहे. आपल्या जिल्ह्याचे सिव्हिल सर्जन डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी या शिबिरासाठी विशेष मेडिसिन्स, विशेष सर्जिकल आयटम्स तसेच विशेष तयारी आपल्या माता बाल रुग्णालयामध्ये केलेली आहे. आणि रोटरी क्लब ऑफ Kudal याचा नेहमीच सहभाग या शिबिरामध्ये गेली 6 वर्षे आहे. तर आम्ही हे सर्व कोऑर्डिनेशन करत आहोत. सर्व सर्जन्स, सर्व ॲनेस्थेटिस्ट आणि त्यांची टीम यांची सर्व जबाबदारी आम्ही रोटरी क्लब ऑफ Kudal यांनी घेतलेली आहे. त्यानंतर उमेश गावणकरांचं सुद्धा उत्स्फूर्त याच्यामध्ये योगदान असतं. गेली 6 वर्षे तेही या कार्यक्रमामध्ये आहेत. खरं तर त्यांनीच सुरुवात या कार्यक्रमाची केली आणि त्याला आम्ही सपोर्ट केला. तर गावणकरांनी गेली 6 वर्षे ते रुग्णांसाठी आणि रुग्णांच्या नातेवाईकांसाठी मोफत आहार या 2 दिवस पुरवणार आहेत. तसेच हे सर्व कार्यक्रमामध्ये ते तनमनधनाने सहभागी आहेत. असा सर्व हा कार्यक्रम आम्ही करत आहोत. अमेयजी देसाई, डॉक्टर अमेयजी देसाई हे या कार्यक्रमाचे संपूर्ण कोऑर्डिनेटर आहेत. ही सर्व टीम जिल्ह्यामध्ये येऊन ऑपरेशन करून, ऑपरेशन सक्सेस होऊन ती टीम परत जाईपर्यंतचे जे काही नियोजन आहे ते अमेय देसाई सरांचं आहे. तसा फार समाजाच्या जवळीक साधणारा हा कार्यक्रम आहे, कारण लहान मुलांची आपल्याला माहितीच आहे, त्याच्याविषयी फार संवेदनशीलता आपल्या समाजामध्ये असते. आणि जवळपास 109 सर्जरी आम्ही याच्यामध्ये यावर्षी करणार आहोत. त्यातला पहिला टप्पा म्हणजे 40 सर्जरीचा टप्पा 24 आणि 25 तारखेला या ठिकाणी होत आहे. मला असं आवाहन करावं वाटतं की जर काही बालक आपल्या समाजामध्ये असतील आणि ज्यांना याची गरज असेल तर त्या बालकांनी त्वरित आमच्या कोणाशीही संपर्क साधावा, आपल्याशी संपर्क साधावा आणि ह्या शिबिरामध्ये किंवा पुढील शिबिरामध्ये सहभागी होऊन ह्या शिबिराचा फायदा करून घ्यावा, असं मी आज या ठिकाणी आवाहन करतो. डॉक्टर निगुडकर सरांना आम्ही या ठिकाणी आज आमंत्रित केलं होतं, पण ते बाहेरगावी गेल्यामुळे आज ते उपलब्ध झालेले नाही आहेत. तर त्यांच्या वतीनं मी सुद्धा आपल्याला आवाहन करतो. तसंच उमेशजी गावणकर ते सुद्धा आता अपेक्षित आहेत, येतील, ते आपल्याशी बोलतील. प्रणयजी तेली आपल्याशी बोलतील, राजनजी बोलतील. धन्यवाद. ते जे जन्मजात व्यंग असतात, म्हणजे बऱ्याचदा जन्मजात हर्निया असतो, जन्मजात हायड्रोसिल असतं, त्यानंतर फाटलेले ओठ असतात, टंग टाय असते. टंग टाय म्हणजे जीभ खाली चिकटलेली असते, त्यामुळे मुलांना बोलता येत नाही व्यवस्थित. तर अशा ह्या सर्जरी जे जन्मजात व्यंगाच्या सर्जरी जे आहेत काही, तर त्याच्यावरती हे उपचार आहेत. हायड्रोसिल, हर्निया, टंग टाय, त्यानंतर फाटलेले ओठ, अशा ह्या सर्जरी उद्या आपण करत आहोत.
हा, चल आता ये.
कैलासवासी एकनाथ ठाकूर यांच्या जयंतीनिमित्त आमचे मित्र आणि बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्थेचे चेअरमन उमेश गाळवणकर यांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम सुरू झाला 6 वर्षापूर्वी. उमेश गाळवणकर यांनी आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन doctor Nigudkar, Rotary Club of Kudal आणि Sushila trust, doctor Amey Desai, doctor Oak या सगळ्या महान मंडळींना एकत्र घेऊन हा कार्यक्रम सुरू केला. हे 6वं वर्ष आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की लहान मुलांची जे आता डॉक्टरने सांगितले ते आजार जे असतात ते रिकवर करण्याचा प्रयत्न गरीब माणसांकडनं होत असतो, पण त्यांना सपोर्ट कोणाचा मिळत नाही. अशा वेळी ही जी अडचण आहे, ही अडचण, या अडचणीवर मात करण्यासाठी पहिलं पाऊल उचललं ते आमच्या उमेशने उचललं आणि ते चांगला कार्यक्रम असल्यामुळे रोटरी क्लबने त्याला साथ दिली, डॉक्टरनी साथ दिली आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की आता हे 6 वर्ष आहे. माझ्या मते बऱ्याच जणांचं रजिस्ट्रेशन, पेशंटचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे. डॉक्टरने मगाशी म्हटल्याप्रमाणे येत्या या वर्षभरात साधारण 101 सर्जरीज अशा प्रकारच्या करणार आहेत. आमच्या उमेशचे ॲक्च्युली कोविड टास्क फोर्सचे जे मेन आहेत डॉक्टर ओक, हे आमच्या उमेशचे खूप जवळचे आहेत आणि त्यांच्या शब्दाखातर ते माझ्या मते यायला सुरू झाले होते. आणि डॉक्टर अमेय देसाई आमचे मित्र, ते पण आमच्या रोटरीसाठी खूपच सहकार्य करतात. तर या सगळ्यांच्या वतीने आपण हे करतोय. एक चांगला उपक्रम कुडातले सगळे आपण एकत्र येऊन करतोय. त्यामुळे या उपक्रमाला ज्यांना कोणाला अजून गरज असेल, अशा जे बिचारी छोटी मुलं जी आजारी असतील, अशा प्रकारच्या सर्जरींसाठी आवश्यकता असेल तर त्यांनी निश्चित आपले डॉक्टर केसरे किंवा उमेश गाळवणकर किंवा डॉक्टर निगुडकर यांच्याशी संपर्क साधावा असं या निमित्ताने मी आवाहन करतो.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.